नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचे मोतीचूरचे लाडू. हे आपण आता बाप्पाचं आगमन होत आहे, थोड्या दोन दिवसावरती आलेलं आहे, त्यासाठी आपण प्रसादासाठी बाप्पाला मोतीचूरचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले, किती प्रमाणात घेतले ते मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, तरच तुम्हाला कळेल की ही रेसिपी कशी बनवायची. झटपट आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी एकदा जर तुम्ही बनवाल तर मार्केटमधून कधी मोतीचूरचे लाडू तुम्ही आणणारच नाही. प्रत्येक वेळेस बनवा की नाही घरीच बनवूया, घरीच बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे काय साहित्य घेतले ते बघूया. आता या ठिकाणी आपण बेसन घेतलेलं आहे, रेडीमेड मार्केटमधून आणलेलं आहे पॅकेट अर्धा किलोचं. आपण कोणाचं ॲडव्हर्टाईज करत नाही आहे. अर्धा किलोचं पॅकेट आहे हरभऱ्याच्या डाळीचं पिठाचं. या आपण या वाटीने मोजून दीड वाटी बेसन पीठ घेणार आहोत. त्याच मापाने दीड वाटी साखर घेणार आहोत. तर मित्रांनो, हे तुम्हाला माहीतच असेल, ही आहे पायपिंग बॅग. जी कोणी बहीण भाऊ माझा जर केक बनवत असेल तर त्यांना हे माहीत असेल की हे कशासाठी वापरलं जातं. याचा उपयोग आपण बुंदी बनवण्यासाठी करणार आहोत. याला आपण पहिले चांगलं चाळून घेऊया, कारण हा मार्केटमधून आणलेला आहे ना, म्हणून आपण याला चांगलं चाळून घेणार आहोत. थोडं थोडं करून चाळून घ्यायचं. एक वाटी चाळून झालाय, आता ही अर्धी वाटी.
बघा आपण पीठ चांगलं चाळून घेतलं, काहीच नव्हतं याच्यामध्ये, आपल्या मनाच्या शांतीसाठी. त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी पाणी घेतले. पाणी आपल्याला जसं लागेल तसं पाणी टाकत टाकत पीठ आपल्याला चांगलं पातळ करून घ्यायचं आहे, एकदम नाही टाकायचं. एकाच डायरेक्शनमध्ये असं कंटिन्युअसली असं फिरवायचं, गाठी नाही बनल्या पाहिजे याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला एकाच डायरेक्शनमध्ये असं पिठाला हलवत राहायचं आहे. यासाठी बघा आपण एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं आपण बघा एवढं पाणी उरलेलं आहे. तुम्हाला मी चमच्याच्या सहाय्याने पण करून दाखवतोय की आपलं पीठ आपण किती पातळ केलेलं आहे. तर एकदम अशी पातळ चमच्यावरती लेअर आली पाहिजे, बस. या पद्धतीमध्ये तुम्हाला बॅटर बनवायचं आहे. तर मित्रांनो, आता आपलं बॅटर रेडी आहे. आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल ठेवले गरम ठे करायला. तुम्ही हे लाडू तुपामध्ये पण बनवू शकता. आपल्या आपण तेलामध्ये तळणार आहोत याला. यामध्ये हे बॅटर भरणार आहोत. तुम्हाला जेवढं भरता धरता येईल तेवढंच भरा, वेळ लागला तरी चालेल, जास्त भरतो एकदाच काढतो असं नका करू. आता याला एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे, मोठं नाही जास्त. बस, हे बघा, आता आपलं तेल गरम होते. तेल गरम झालं की मी आता मग तुम्हाला दाखवणार आहे. आपण आता सुरुवात करूया. बघा अशा पद्धतीनं बघा कसे छोटे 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 एकदम गोल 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 बनतायत. काहीच नाही, फक्त पायपिंग बॅग फक्त हलवायची, प्रेशर द्यायचं नाही त्याला, ते आपोआप होते. तर बघू शकता मित्रांनो, बघा आपली बुंदी चांगली तळून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की आपली बुंदी बघा कशी तळली आहे. बघा एकदम बारीक, बघताय ना, मोतीचूरसारखी अशीच बुंदी तळून घ्यायची आहेत आपल्याला. आता आपण याला काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व बुंदी काढून घ्यायची आहे. आता पूर्ण बुंदी तळून झाली की मग मी तुम्हाला एकत्र पूर्ण बुंदी कशी तळली आपण ते मी तुम्हाला दाखवतो. मग पुढची स्टेप करूया. मग मित्रांनो बघू शकता आपली बुंदी जी आहे तेलामध्ये तळून झालेली आहे. बघा एकदम बारीक बारीक बनली की नाही, मोतीचूरसारखी, एकदम साधे आणि सोपी ट्रिप. बघू शकता सगळी बुंदी एकसारखी, ना लहान ना मोठी. चला तर मग आता बुंदी तळून झालेली आहे. आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. आता चाचणी बनवण्यासाठी आपल्याला ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं दीड वाटी, तर आपल्याला इथे दीड वाटी पाणी घ्यायचं आहे चाचणी बनवण्यासाठी.
अर्धी वाटी एक वाटी साखर आपण अजून अर्धी टाकणार आहोत. हे खायचा कलर केशरी कलरचा, तर हे नाही टाकलं तर आपल्याला वाटणार नाही की आपण मोतीचूरचे लाडू बनवलेत, कारण आपल्याला बघून सवय झाली आहे ना डोळ्यांना, मोतीचूरचे लाडू हे केशरी कलरचे असतात, म्हणून हा कलर. आता आपण गॅस चालू करूया. आपल्याला याची काय तार वगैरे बनवायची नाही पाक पाकाची, फक्त ही साखर आपल्याला फक्त विरघळायची पाण्यामध्ये. थोडंसं वेलची पावडर. तर बघू शकता मित्रांनो, आता आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस जो आहे एकदम लोवरती करणार आहोत, एकदम मंद आचेवरती. आणि आता आपण जी बनवलेली बुंदी आहे आता आपण ती याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता याला एकदम हलक्या हाताने याच्यामध्ये फक्त मिक्स करत जायचे. तोपर्यंत आपल्याला आता ह्याला हलवायचं आहे जोपर्यंत आपली बुंदी जी आहे पूर्ण पाक ऑब्झर्व करून नाही घेत.
आपण काही यूट्यूबवरती काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की काही जण काय करतायत, बेसनाचे छोटे छोटे भजे बनवत आहेत आणि त्याला मिक्सरला बारीक करून मोतीचूरचे लाडू बनवत आहेत. आपण तसं केलेलं नाही, आपण एकदम परफेक्ट मोतीचूरचे लाडू बनवत आहोत, साध्या आणि एकदम सोप्या पद्धतीने. कोणीही बनवू शकतं झटपट. या टेप ठिकाणी आपण हे मगजचे बी आहेत ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल हॉटेलमध्ये मिठाईच्या घरामध्ये मोतीचूरच्या लाडूला हे असतात. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. आपल्याला हे याच्यातलं पूर्ण पाणी जे आहे ना, पाक पूर्ण या बुंदीमध्ये गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे फक्त हळूहळू मिक्स करत राहायचं. बस थोडं अजून एक दोन मिनटं झालं, व्हायला आलं आहे. गॅस एकदम बारीक हा. मित्रांनो बघा, आता हे पूर्ण पाक जो आहे आपल्या बुंदीमध्ये अब्झॉर्ब झालेला आहे. आता आपण याला थंड होण्यासाठी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थंड झालं की मग आपण याला, थंड म्हणजे आपण हातामध्ये घेऊन लाडू बनवू शकेल एवढं थंड झालं की मग आपण याचे लाडू बनवणार. चला आता गॅस बंद करूया आणि याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
चला तर मित्रांनो बघा, आता हे थंड झालेलं आहे आपलं मिश्रण. तर लड्डू बनवायला सुरुवात करूया. लड्डू तुम्ही तुमच्या लहान मोठे ज्या साईजचे बनवायचे त्या साईजचं तुम्हाला मिश्रण हातात घ्यायचं आहे. बुंदी आपण असे छोटे छोटे बनवतो आहे या साईजचे. तर मित्रांनो बघू शकता आपले लाडू बनवून, मोतीचूरचे लाडू बनवून रेडी आहेत. बघा किती छान बनलेत. तर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.